कितीतरी आक्षेपार्ह अशी विधानं नेते लोक करतात, कितीतरी भडकाऊ विधानं करतात की त्यामुळे दंगली सुद्धा होतात. तर त्याच्यावरती कधीही कोण बोलत नाही किंवा काय करत नाही. का तर त्यांच्या मागे त्यांची टीम आहे, त्यांच्या मागे त्यांचा पक्ष आहे, त्यांच्या मागे त्यांचे ते भडकाऊ कार्यकर्ते आहेत. नमस्कार मित्रांनो, एका गाण्यामुळे काय काय होऊ शकतं हे आता आपण महाराष्ट्रात सध्या पाहतोय. kunal kamra यांनी जे काही गाणं म्हटलं, या गाण्यामधून शिंदे साहेबांचा जो काही अपमान झालेला आहे असं शिंदे साहेबांचे समर्थक, शिंदे साहेबांची पार्टी वगैरे सर्वजण मानत आहेत. तर तो अपमान झालाय, त्यामुळे त्यांचं पूर्ण स्टुडिओ वगैरे जो आहे तो तोडण्यात आलेला आहे. त्या स्टुडिओमध्ये ते रेकॉर्डिंग कधी झालं तर एक महिन्यापूर्वी झालं असं काही ते समर्थक ज्या काही तिथं राडा चालू होता त्या राड्यामधून ते दिसून येतं. आणि याच्यावरती प्रियंका चतुर्वेदींनी सुद्धा वक्तव्य केलेलं आहे आणि देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा यामध्ये सांगितलंय. तर पहिल्यांदा आपण बघूया kunal kamra कोण होता. तर kunal kamra हा एक स्टँडअप कॉमेडियन आहे. हा पहिला जाहिराती वगैरे करायचा, त्याचा स्वतःचा युट्यूबला चॅनल आहे, हा कॉमेडी वगैरे करतो. तर स्टँडअप कॉमेडीमध्ये 2020 साली त्याने सुप्रीम कोर्टावरती सुद्धा असं काही वक्तव्य केलं होतं. त्यावेळेला सुद्धा त्याला कोर्टाचा अवमान केला आहे, त्यामुळे त्याच्यावरती खटला सुद्धा चालला होता. तर त्यानंतर त्यांनी अर्णब गोस्वामी याच्या सोबत सुद्धा पंगा घेतला होता. विमानातनं जाताना अर्णब गोस्वामीला काही प्रश्न विचारले होते, पण अर्णब गोस्वामी जे आर रिपब्लिकन चॅनलचे सर्वसर्व आहेत, त्यांनी त्यांना काही प्रतिउत्तर दिलं नाही, पण त्यांनी प्रश्न विचारला, त्यानंतर असे अनुत्तरित पत्रकार वगैरे असं काहीतरी त्यांनी बोललं होतं. त्यामुळे ते वादग्रस्त विधान त्यावेळेला सुद्धा केलं होतं आणि असे पंगे तो कायम घेत असतो. आणि आताचा हा जो पंगा आहे तो तोच म्हणजे आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्याबद्दल तो काही वक्तव्य केलं. यामध्ये प्रियंका चतुर्वेदीनं काय म्हटले बघा,
जहां पे एकनाथ शिंदे का नाम भी नहीं लिया था. जो समझदार हैं वो समझ गए होंगे. अगर आपको आपत्ति थी आप एफआईआर दर्ज कर दीजिए, अगर आपको आपत्ति थी कानून का जो प्रक्रिया है उसका इस्तेमाल करिए. ये जो तोड़फोड़ कर रहे हैं, दिखा रहे हैं, कहीं ना कहीं वो उनको चुभा है, उनको पता चला है कि जो बोल रहे हैं जोक के माध्यम से बोल रहे हैं उसमें सत्यता है, इसलिए जाकर इन लोगों ने इस तरीके की हमला किया है. और हमला कहाँ किया है? हमला वो उस स्टूडियो में किया है जहां एक महीने पहले उन्होंने ये रिकॉर्डिंग की है.
यावरती ravasaheb danave यांनी सुद्धा एक स्टेटमेंट
रिॲक्शन दिले त्याचा अर्थ तुम्हाला झोंबलेलं आहे ते. बिलकुल माफी मागू नये, कोणीही माफी मागण्याची गरज नाही. Kunal Kamraने त्याची भूमिका मांडलेली, आम्ही पण मानतो ना, आज मी पण म्हणतो ना गद्दारी केली यांनी, गद्दारी केली आजही सांगतो ना, तर काय करणार का मी माफी मागायला सांगणार? ते गद्दारच आहेत ते.
देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा यावरती वक्तव्य केलेलं आहे की तुम्ही कॉमेडी करा, पण जरा अपमानित करण्याचं काम कोणी करेल ते सहन करणार नाही. कामरा यांनी जर संविधान वाचलं असेल तर संविधानाने सांगितलं आहे की स्वातंत्र्याचा सौराचार करता येणार नाही, दुसऱ्यांच्या स्वातंत्र्यावर अतिक्रमण करता येणार नाही, त्यामुळे त्यांनी माफी मागितली पाहिजे असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. हे विशेष जाणून घ्या, कारण आपल्याला पुढे आपण याच्यावरतीच बोलणार आहोत की सुषमा अंधारेंनी स्वतः ही कविता जी काही kunal kamra यांनी म्हटली होती ती कविता परत त्यांनी स्वतः आहे अशी कविता ती म्हटलेली आहे आणि त्यांनी न्यूज माध्यमांनी ती प्रसारित सुद्धा आता केलेलं आहे. तर असा होता हा संपूर्ण घटनाक्रम. आता यामध्ये एक कॉल रेकॉर्डिंग सुद्धा फिरते. जे काही एकनाथ शिंदे समर्थक आहेत त्यांनी समर्थकांनी कामरा यांना कॉल सुद्धा केला होता आणि त्यानंतर धमकी सुद्धा दिली आहे. त्यामध्ये काही शिव्या आहेत त्या बीप करण्यात आलेल्या आहेत. शिव्या दिल्यानंतर त्यांना विचारण्यात आलेलं आहे की तू कुठं आहे, तुला आहे तिथं ठोकतो, मारतो वगैरे अशा काही धमक्या आहेत त्यामध्ये. तर त्यामध्ये kunal kamra सुद्धा म्हटला की बाबा मी तामिळनाडूमध्ये या, आ जाओ तामिळनाडू में, तामिळनाडू में हो. तर त्यानंतर असं काहीच कॉल रेकॉर्डिंग सुद्धा आता व्हायरल होते. मग आता kunal kamra हा माफी मागेल का? कारण संविधानाचं त्याने पुस्तक दाखवलं आहे, माफी मागण्याचा संबंध नाही असं सुद्धा काहीच ट्विट त्यांनी करण्यात आलेलं आहे अशी माध्यमातून माहिती मिळते. हा झाला बातम्यांचा भाग, हा झाला संपूर्ण राजकारणाचा भाग. कारण यावरती समर्थक बोलतील, नंतर विरोधक याचं पूर्णपणे समर्थन करतील आणि त्यानंतर यावरती राजकारण चालू राहील. या संपूर्ण गोष्टीमध्ये आपण काही मागच्या काळात जरी बघितलं तर असे मीम्स पंतप्रधान जे काही मनमोहन सिंग होते त्याच्यावरती सुद्धा अशा कॉमेडियन ते बोलके नव्हते, त्यांच्यावरती सुद्धा कॉमेडी बऱ्यापैकी करण्यात आली होती, पण त्यावेळेला वादंग असं झालेलं नाही. आता असं सुद्धा होऊ शकते की बाबा त्यावेळेला त्यांनी केलं नाही, मग आम्ही काय करू, आम्ही आमच्या नेत्यांचा अपमान सहन करून घ्यायचा का, असं सुद्धा होऊ शकतं. एकतर नेत्यांनीच नेत्यांना बोलायचं किंवा सामान्यांनी जर प्रशासनावर किंवा सामान्यांनी जर एखाद्या नेत्यावर, मग सत्तेतला असो किंवा सत्तेतला नसो, कोणत्याही नेत्यावर जर त्याला आक्षेप असेल किंवा त्याचं स्वतंत्र आहे ते बोलण्याचं, त्यांनी कोणत्याही पद्धतीनं जर त्याचे विचार नोंदवले किंवा त्याचे विचार जर प्रकट केले तर त्याच्यावरती असं काहीसं केलं जातं. राजकीय नेता जर तुम्ही नसाल आणि जर तुम्ही सरकारवरती किंवा एखाद्या नेत्यावरती बोलताय तर तुमच्यासाठी हे लागू आहे की तुम्हाला तुमचं घर पाडलं जाईल, तुम्हाला याच्यावरती कारवाई केली जाईल, तुम्हाला याच्यावरती मारलं जाईल, तुम्हाला याच्यावरती तोंडाला काळं फासलं जाईल, तुमचे स्टुडिओ तोडले जातील. हे फक्त राजकीय नेता नसलेल्यांसाठी हे होतं. त्यामुळं बरेच लोक यावरती बोलायचं टाळतात आणि हीच खरी लोकशाहीची मज्जा आहे. हीच खरी लोकशाहीची मज्जा आहे. का म्हणतोय मी की हीच लोकशाही आहे की सामान्य जनतेने आम्हाला काय बोलायचं नाही, राजकीय नेत्यांनी त्याच्यामध्ये बोललं तर चालतं. का माहितीये का? कारण त्याच्या राजकीय नेत्यांचे तसे समर्थक आहेत की त्यांच्याशी भांडू शकतात आणि याही राजकीय नेत्यांचे तसे समर्थक मागे त्यांनी तशी टीम जमा करून ठेवलेली आहे आणि ते गुंड पाळून ठेवलेले असतात. आता हीच बातमी मगाशी जर आपण बघितली तर सुषमा अंधारे यांनी सुद्धा तीच कविता परत रिटर्न बोलली. हे जे ट्विट होतं ते संजय राऊतांनी बोललं, संजय राऊतांनी ट्विट केलेलं आहे. यावरती समर्थन सुद्धा बऱ्याच नेत्यांनी या व्यक्तीचं केलं आहे. यांचे समर्थक जर सुषमा अंधारे बोलते त्यांच्यावरती का नाहीत बोलत, किंवा सुषमा अंधारे यांच्या घरावरती आता ते हल्ला करतील का, संजय राऊतांच्या घरावरती जातील का? तर नाही. का असं होतं हे हा खरं तर अभ्यासाचा मुद्दा आहे. खरं तर याच्यावरती बोललं पाहिजे, पण याच्यावरती कोण बोलत नाही. तसं प्रत्येक राजकीय नेत्यांच्या मागे त्यांचा त्यांचा एक युवा पिढीचा गट निर्माण केलेला आहे, तो गट असतो. त्यामुळे राजकीय नेत्यावरती बोललं तर तिथं काही प्रतिक्रिया येत नाही किंवा राजकीय नेते एकमेकात असे उग्रपणे भांडत नाही किंवा उग्रपणे त्यांचे कार्यकर्ते त्यांच्या याचा कुठं काही फोडायला, कुठं काही तोडायला किंवा त्यांच्या तोंडाला काळं फासताना आपण दिसत नाही. कारण याच्यापेक्षाही खालच्या टीका, खालच्या पातळीवर जाऊन टीका ते एकमेकावरती करतात, आपण पाहिलेलं आहे. पण ते एकमेकावरती बोलतात हे चालतं, पण राजकीय नेते सोडून जर तुम्ही सामान्य माणूस म्हणून किंवा सामान्य एखादं कोण बोलत असेल तर ते आज लोकशाहीला चालत नाही. खरंच याला लोकशाही म्हणायचं का मग? आणि खरंच याला व्यक्ती स्वातंत्र्य म्हणायचं का? म्हणजे नेत्यांना एक वेगळं व्यक्ती स्वातंत्र्य आहे आणि जनतेला एक वेगळं व्यक्ती स्वातंत्र्य आहे. जनता, त्यामध्ये कवी, त्यामध्ये कॉमेडियन, त्यामध्ये सगळे सगळे आले. तुम्ही जनता म्हणजे त्यामध्ये सगळे आले, तुम्ही सगळं आलं, तुम्ही पत्रकार सुद्धा त्या जनतेमध्ये झाले. कारण त्यामुळे जर पत्रकार कोणत्याही राजकीय नेत्यावरती बोलायचं धजावत नाही. फक्त जी काही बातमी आहे, कोण काय बोललं, कोण कोणास काय म्हणाले, इतक्याच बातम्या होतात, पण त्याच्यावरती विश्लेषण होत नाही. पण सामान्य माणसाने इथून पुढे राजकीय नेत्यावरती असो, व्यवस्थेवरती असो किंवा एखाद्या कोणत्याही सरकारवरती असो किंवा कोणतंही सरकार असो, त्याच्यावरती बोलू शकत नाही. आणि त्यांनाही जर बोललं तर त्यांना दाबण्याचा हा प्रयत्न होतोच, कारण बोलायचा अधिकार हे त्यांच्या त्यांच्यात आहे, तुम्हाला नाही. तुम्ही फक्त मतदानापुरता तुम्हाला अधिकार आहे का, असा प्रश्न मग पडतो. ही घटना सोडून द्या, या घटनेचं समर्थन मी सुद्धा करत नाही, कारण महाराष्ट्रात येऊन जर परप्रांतीय माणूस आपल्या महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्याला जर इतकं बोलतोय तर हे खरं तर लाजिरवाणी गोष्ट आहे, बोललं नाही पाहिजे. पण त्यांची तोडफोड वगैरे करताना जे काही समर्थक आहेत ते किती अश्लाघ्य भाषेमध्ये म्हणजे घाणघाण शिव्या देऊन बोलत होते, ते आपण व्हिडिओ आता व्हायरल झालेले ते आपण बघू शकतो. घाण शिव्या देऊन मग हे कोणतं व्यक्ती स्वतंत्र आहे? कायदा सर्वांनाच असला पाहिजे, मग समर्थक असो, नेता असो, सामान्य माणूस असो किंवा सरकार असो, सर्वांना कायदा आहे. तुम्हाला माफी मागून घ्यायची तर कायद्याच्या मार्गाने तुम्ही माफी मागून घेऊ शकताय, सगळं करू शकताय. पण कुठंतरी सामान्य जनतेला एक भीती नेत्यांची असली पाहिजे आणि ती भीती राहिली पाहिजे. यासाठी सामान्य जनतेला एक वेगळं ट्रीट केलं जातं आणि यासाठी संपूर्ण व्यवस्था ही कार्यासाठी लागलेली असते. कारण मी प्रत्येक दर व्हिडिओमध्ये म्हणतो, ते ह्या व्हिडिओमध्ये पण तेच म्हणतोय की सत्तेपुढं शहाणपण कोणाचं चालत नाही. व्यक्ती स्वतंत्र हे खरंच सामान्य माणसाने बोललं तर खपवून घेतलं जातं का? व्यक्ती स्वतंत्र हे सामान्य माणसाने खरंच आता सरकारवर बोलण्याचं राहिलंय का? व्यक्ती स्वतंत्र खरंच सामान्य माणसांना आता राहिलंय का? हा प्रश्न मग त्यावेळी मनाला पडतो. अशी प्रकरणं आता आपल्याला पाहायला मिळणार आहेत आणि इथून पुढं आता यावरती कायदा वगैरे बनवला जाईल, सगळं बनवलं जाईल, पण कायदा तो बनवला जाईल, नक्की बनवला जाईल, पण तो सामान्य जनतेसाठी नाही तर नेत्यांसाठी सुद्धा बनवला पाहिजे. कितीतरी आक्षेपार्ह अशी विधानं नेते लोक करतात, कितीतरी भडकाऊ विधानं करतात की त्यामुळे दंगली सुद्धा होतात. तर त्याच्यावरती कधीही कोण बोलत नाही किंवा काय करत नाही. का? तर त्यांच्या मागे त्यांची टीम आहे, त्यांच्या मागे त्यांचा पक्ष आहे, त्यांच्या मागे त्यांचे ते भडकाऊ कार्यकर्ते आहेत. मग त्यांच्यावरती जर बोललं तर ते कार्यकर्ते येऊन सामान्य जनतेला त्रास देण्याचं काम करतात. त्यामुळे याच्यावरती कोणी बोलत नाही आणि याच्यावरती आक्षेप खर तर व्यवस्था सुद्धा घेत नाही. ही मोठी गोष्ट विचार करण्यासारखी आहे. न्याय हा कधी मिळणार आहे? सामान्य जनतेला बोलण्यासाठी खरंच काही दरवाजे आहेत का? सामान्य जनतेला बोलण्यासाठी काही माध्यम आहेत का? किंवा सामान्य जनतेचा आवाज सरकारपर्यंत जातोय का? की सामान्य माणसांचा आवाज असाच दाबला जाणार आहे? हा प्रश्न आजही तसाच उपस्थित राहतो.